मी विजय शिंदे, यशोदा हायब्रिड सीड्स, हिंगणघाट, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी. आपण थोरावा या गावामध्ये आलेलो आहोत. थोरावा गाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. इथं आमचा Xpert-7777 गहू आमच्या या शेतकऱ्याने पेरलेला आहे एका एका एकर क्षेत्रामध्ये. आता आपण यांच्याकडूनच जाणून घेऊयात की आमच्या या Xpert-7777 गव्हाबद्दल यांना काय वाटते ते. बोला, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, माझं नाव मारुती हरिभाऊ देवरे. Xpert-7777 हे गहू चांगलं आहे. या गव्हाबद्दल
आणखी काय वाटते भाऊ तुम्हाला? गहू तुम्ही आता एका एकरवर पेरलेला आहे आमचा, तर तुम्हाला उत्पन्नाची अपेक्षा काय आहे या Xpert-7777?
7777 Xpert आम्हाला 18 ते 20 क्विंटलची अपेक्षा आहे.
आणि तांबेरा रोग याला?
तांबेरा रोग नाही.
अजिबात नाही?
अजिबात नाही.
बर बर तुम्हाला उत्पन्नाची अपेक्षा काय आहे आमच्या गावाबद्दल? या एका एकर क्षेत्रामध्ये तुम्हाला उत्पन्न किती होईल?
17 ते 18 क्विंटलच्या वर होईल.
असं का? बर बर. आणि एका उंबीमध्ये या तुम्ही आता आपण मोजलेले आहात, याच्या आधी आपण इथं आता हे केलं, प्रोग्राम घेतला होता, तर आपण मोजल्या किती एका उंबीमध्ये याच्या किती गहू आहे?
60 ते 70 गहू आहे.
60 ते 70 गहू आहे. बर, नमस्कार.
नमस्कार.